कोट्यवधी साईभक्त भाविकांची मनोकामना पूर्ण करणाऱ्या साईबाबा मंदिरात असलेल्या साईंच्या मूर्तीची 3D scanning 20 December रोजी केली जाणार असून दुपारी 1:45 ते 4:30 या दरम्यान या कामासाठी साई मंदिर साईभक्त भाविकांना दर्शनासाठी बंद राहणार आहे. जी साईंची मूर्ती आहे ती 70 वर्षापूर्वी बालाजी तालीम यांनी तयार केली होती. साईबाबा यांनी वापरलेल्या विविध वस्तूंचे संग्रहालय उभारण्यात आलेले आहे. साईंनी वापरलेल्या वस्तूंचे जास्त वर्ष संवर्धन यासाठी त्याबद्दल तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतले जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेतले जात आहे. त्यांनी जे कारागीर पाठवले आहेत त्यांच्याकडून काम करून घेतले जात आहे. साई पेंटिंग, फोटो, वापर झालेल्या वस्तू, कपडे याचा यात समावेश आहे. या अनुषंगाने 70 वर्ष जुनी असलेल्या साईंच्या संगमरवरी मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी पावले उचलण्यात आली आहेत. बराच मोठा काळ मूर्ती तयार करून झाल्यामुळे ही साई मूर्ती झिजली तर नाही ना, याबद्दल तज्ज्ञांचे मत मागवले आहे. त्याच्या काही सूचना होत्या म्हणून दही व गरम पाण्याचा वापर कमी करण्यात आला आहे. येणाऱ्या काळात जर या साई मूर्तींची प्रतिकृतीसाठी गरज भासल्यास त्यासाठी 3D scanning केले जात आहे.